समाजाला समाजाने आज करोडच्या संख्येला मराठा समाज आरक्षणाची वाटायला देवेंद्र फडणवीस जाणून घेऊन हे प्रस्थिती का आम्हाला संघर्ष करावा लागणारे गुरुवात समाज लावे लागणारे ना आम्ही आता मनात घेत नाही मराठा समाजाला सरसकट सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याशिवाय करायचं क्रमांकाला कुणबी आणि मराठी मराठीच्या विदेशाच्या जाती लोक जाती आणि उपजाती म्हणून आणि घातल्या मराठीची भूमिका कमी होत नाही ही आमची पहिल्या दिवसापासूनच सुरू आणि सगळे शैराची अंमलबजावणी का होत नाही तुम्ही जर आधी सूचना करता मग अंबलबाजेट का करत नाही तुम्हाला नेमकं अडचण काय किती लोकांना गोरगरिबांना बसवणार आहे तीनही गॅजेट हैदराबादचं गॅजेट आहे सातारा संस्थानचं आहे बॉम्बे गव्हर्मेंटच आहे हैदराबादचं गॅजेट तरी हैदराबादहून आणायचे त्या संस्थान त्या राज्यातून आणायचं पण सातारा संस्थानचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं सरकारकडेच तरी तुम्ही लागू करत नाही त्या सरकारी मिजिया तितकं आणलं आहे का सगळे स्वारीची अंबलबाजेट आमच्या क्षेत्रामध्ये करायला इतक्या दिवस यांना लागले आहेत सहसा तुम्ही निवडणूक गेले तरी करत नाही ज्या मराठा समाजाची कोणी नोंद सापडली त्या आधारावर मागे त्या मराठा समाजाला तुम्ही प्रमाणपत्र देऊ याच व्यासपीठावर शब्द दिल्या न्यायाधीश पण होते त्या दिवशी मंत्रिमंडळाचे मंत्री पण होते सगळे लोक इथं होते त्यावेळेस त्यांचे सरकार मग तुम्ही तो निर्णय का घेतला महाराष्ट्राच्या सर मागे घेऊन नडवतोय मराठी जाणून तुम्ही मराठ्यांना त्रास देणे हे त्यांचं चाललेलं प्रकार योग्य नाही तर मी आज दोन तरी दे मला आता राजकीय बोलायचं नाही मी आजपासून राजकीय बोलणार नाही त्यांचं म्हणणं आहे ना राजकीय भाषा वापरायला लागली राजकीय भाषा बोल त्याला दे आरक्षण आता तुम्ही म्हणताय आमक्याला फायदा झाला तमक्याला फायदा झाला तुम्ही देणारच आहे लोकांना का दोषी दोष तुमचा आहे तुम्ही देत नाही आहे तसं होणार गावात एखादा सरपंच हे कामच करत नसतात लोकं बदलून टाकतात त्याला काय फायदा नाही म्हणजे त्याच्यापासून जनतेला फायदा न झाला तुम्हाला कोण ठेवणार आहे तुम्ही आरक्षण द्या लोक उघड्या डोळ्याने बघतात फायदा कोणी केला सांगायची गरज नाही कोणाला तुम्हाला नाही द्यायचं म्हणल्याच्यानंतर नंतर भोग तुम्हाला बघावं लागणार तुम्ही मला राजकीय स्टेटमेंट करायचं आमच्या ज्या मागण्या आठव्या मागण्या तुमच्याकडे ते दिलेल्या आहेत सगळ्या सरकारच्या पाठ झाल्यात सगळ्या भारत देशाच्या पाठ जर नाही दिले जर टीम कशीच नाही आणि नंतर राजकीय स्टेटमेंट किंवा काही पुढं दोन हजार तीसला काही झालं पाडापाड्या आणि हे जर करायचं नसेल असं म्हणणं आहे तुमचं तर तुम्ही आमच्या सगळ्या मागण्याला अंमलबजावणी द्या नसतात त्याच्यानंतर माया नावाने बॉम्बलायचं नाही आणि मराठा समाज आता ऐकून घेणार कारण मराठा समाज सगळं आहे मनोज दरांगे शांततेत बसला आहे सामाजिक लढा बोलतो आहे आरक्षण मागतो आहे तुम्ही का दिलं नाही हे प्रश्न विचारणार आहे आणि भाजपला मराठा सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबाला प्रश्न विचारणार आहे त्यांनी जर मागणी केली मनोज दरांगे पाटील तिथे शांततेत बसला आहे त्यांनी सांगितलं आहे तुम्हाला आता संधी आम्ही संधी देतो आम्ही राजकारणाकडं मला जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही इतकं स्पष्ट मी सांगितलं आता मग तुम्ही का दिलं नाही आता इतकं बोललेलं असतं नाही भाजप मराठी मराठी आहे आणि ते त्यांचे ना ते चार दोन चुट्टे चट्टे त्यांच्या ग्रहसा ते किशेबापू मारकुले मोठा चुट्टी लानी चुटी मोठी मोठा टाकणारा मोठा चोर आमची धमकी बांधवचे तोटं टाकणारी सगळे त्यांचं मय पक्षाचे नेते की त्यांना मग आता फडणवीस साहेबांकडे जवळपास सांगा की राजकीय भाषा करणार नाही राजकारणात त्यांचा आणि समाज समज नाही त्यांच्या मागण्या पूर्ण करा सांगा जर नाही सांगितलं त्यांनी खूप आणि सांगूनही जर नाही ऐकलं फडणवीस आली तर मराठा भाजप कधी कधी ऐकणार नाही सरळ सांगणारे दोषी देवेंद्र फडणवीस समाज नाही आंदोलन करणारे आणि मी राजकीय ट्रीटमेंट करणार नाही कोणी कितीही केले तरी मी त्याला उत्तर देणार आहे त्याच्यानंतर जर नाही दिलं तर नाहीच नाही माझ्या नावाने मग वापरायचं नाही दोन हजार आता सहाव्या ऑपरेशन किती दिवस सरकारला अल्टिमेटम देत आहे काही वेळ देणार आहात काय बोल किती दिवसीच आंदोलन मी का सरकार सरकारी आंदोलन करणार सारखा मी ठरवून करायचं माझी क्षमता मला वाटते आणि माझ्या क्षमा समाजाची क्षमता माझ्या स्वतःच्या संकडून माझ्या समाजाच्या क्षमते मी कुणी यावं म्हणून आंदोलन दुसऱ्याच असतं त्यांच्याकडे गेले म्हणून आमच्याकडे कोणी आहे ना त्यांना भेटले नाही आम्हाला कोण नसत म्हणजे ते फुकट देऊ तर शेतकऱ्याची समोर लागलेली दुसऱ्याच्या गाडी नसलं खायचं दिसतं त्याचं दिसतं इथं द्यायचं नाही फुकट पाहिजे नुसतं फुकट असं काय करायचंय तसं आंदोलनही नाही आंदोलन करत नाही दुसऱ्याच्या जीवावर ते आंदोलन नाही करत दुसऱ्याचं बघू नये त्याच्याकडे म्हणून आपल्याकडे येते बाय नाही आले तर नाही आले की म्हणजे असे डाग रागी लावत आणि आमच्या शंकर लोक आला गेले तर मधी असं सांगू देऊ मध्ये मध्ये म्हणायचे की उपसून महिला जातं सोडलं सरकारी सरकार मागं लागलं आम्ही आम्हाला म्हणतो बसून घेऊन यांना जेवणा घेतलं इकडं त्यापेक्षा ताकदीच्या महिला आंदोलन त्यांनी रक्त आणि तुमच्या सरकारपेक्षा सरकारकडे आम्ही त्यांच्या आम्हाला अंमलबाजी मिळवती म्हणून आम्हाला काय अभिमान नव्हता त्याच्या आता स्वतः आम्ही असे वाटले बघ त्याच्याकडे गेलं आणि आम्ही कोणा दारात आंदोलन होता नाही जिकडं जत्रा आहे जिकडं गर्दी आहे त्याच्यात जाऊन आरडणार आहे आम्ही काय काही जास्त ते जिकडं गर्दी आहे तिकडे मिडिया आहे तिकडे जर फोकस तिकडं त्यांना फोकस आहे आम्ही फोकस नाही आमच्याकडे मला न्याय मिळावा म्हणजे देवेंद्र फोलीचं तालीम नाही किंवा छगन भुजबळची तालीम नाही जिकडे फोकस असेल तिकडे पळायचं उदळायचं म्हणजे जातीवाद करणारी छगन भुजबळ आणि देवेंद्र फोर हे दोघ आम्ही जातीवादी नाही आम्हाला जातीवाद नाही नाही पण आमरण उपोषण आहे तुमचं कडक उपोषण असतं एक मर्यादा त्यानंतर तुम्ही प कुणाशी बोलणार काहीतरी एक अल्टिमेटम सरकारला द्यावं लागेल दहा दिवस पंधरा दिवस वीस दिवस अचार संहितेच्या आधी आहेत आम्ही लडतो आहे तोपर्यंत ज्या दिवशी टांगड्या फोडायला सुरुवात करते तो असं तर चालव अल्टिमेट सुट्टीमध्ये काय नाही त्यांना या संधीचं स्वप्न त्यांनी करावं आणि त्यांचा जे खड्डं बुजवायचे त्यांना नेरेटिव्ह भरून काढायचं त्यांना चान्स मराठी कारण माझ्या समाजाला मला नाही आमचा ध्येय आणि आमचं इंग्लिशने एवढं एकच आमच्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे पण ती आमचा हक्क आहे जे द्या समाज बघतो आहे देणाऱ्याचा कोण आहे हे समाजालाच आणि माझ्या समाजाला माझी एक विनंती राज्यभरातल्या सगळ्या परंतु अजून जरी तर आणखीन तुमच्या आठ पंधरा दिवसात काय होईल किती गट होईल सांगता येणार कारण तिथं बेट खूप करीत कामं म्हणून इकडे येऊ मी आहे खंबीर लढायला काय मी कुटुंब असूनच त्यासारखं आहे मला ही समाजात खूप पैसा परिवार माझा आहे मग काळजी करताय हे मला माहिती आहे घराघरातले मराठी काळजी करायला लागले की कुठलं काय होईल हे समजा येत नाही त्या काळजीच माझा मराठा समाज आहे आता महाराष्ट्रभरातून गरा आता घराघरातले गावागावातले लोक गाड्या ते गाड्या करून इकडं येणार आहेत ते करा तसं करून येते तसं चित्रसुद्धा दिसतं अजूनपर्यंत ते बाबा कामं सुरू कुणी येऊ नका आता समाज ऐकणारच नाही त्यांना गावात नाही कारण म्हणलं की ते गाड्याकडून गाव गावं इकडं येतात परंतु हे जे प्रेम आहे समाजामध्ये तुम्ही उपोषण करू नका हे मात्र देवस साहेबांना दिसत कारण याचा अर्थ त्यांना समजत नाही समाज ज्यावेळेस उपोषण करू नको त्याचा अर्थ समाजाच्या मनातही ते आरक्षण उशीरा मिळालं तरी चालून पण आम्हाला तुम्ही पाहिजे आणि माझ्या जर दुसरं असताना एवढी मोठी शक्ती मानल्यावर समाज यासाठी म्हणतो उपसम करू नका की त्यांचं म्हणणं आहे आता तुम्ही एकदाच सांगा बाळाची इतका उभा का, करायची का काय करायचं आम्ही दोन्ही करायला तयार इतक्या क्षमतेने समाजपाठीमध्ये एवढ्या टाकते नसताना माझ्या घर दुसरं असताना काहीही केलं त्याला मला पण मला राजकारणात जायचं माझ्या समाजाला मिळालं म्हणून मी संधी द्यायला लागतो हे देवेंद्र फोष साहेबांनी समजून घ्यायला पाहिजे नंतर एवढा मोठा एक गठ्ठा माग असताना कोणीच असं करू शकत नाही पुन्हा पुन्हा जीव जाईल किंवा जीवाची बाजी लागेल कोणीच करू शकत नाही आणि हे माझ्या समाजाला कळतं की आपल्या माणसाला राजकारणात जायचं नाही आपल्या प पोराला राजकारणात जायचं नाही आणि समाजाला जायचं नाही म्हणून ते पुन्हा एक दोन प्रश्न बुटलं हे माझ्या समाजाला कळतं पण देवेंद्र फोषला कळत नाही की एवढी संधी आहे माझ्यापुढं की समाज म्हणतो तुम्ही फक्त सांगा कोणाला पाडायचे कोणा कोणाला निवडून आणायचे का उभा करायचे तुम्ही फक्त एकदा सांगा एवढी संधी माझ्या दुसरा कोणी कधीच होती तो निर्णय नाही जायचा तो निर्णय कधी घेण्याची वेळ येऊ हो शकतो मी आता संधी दिली मी म्हणलं मला राजकीय बोलायचंच नाही कोणी माझ्यावर उद्या सकाळी जरी आरोप केले राजकीय के पक्षानं तरी मला उत्तर नाही द्यायचं मला आणि माझ्या समाजाचं एक आरक्षण मिळालं नाही आता आम्ही फडणवीस साहेबाला संधी दिली त्यांनी आता याचा फायदा उचलायचा आणि मराठा समाजाच्या सगळ्या मागणीचे आमदार करायची नसता राज्यातला सगळा त्यांच्या पक्षाचा सगळा मराठा समाज मानणारे देवेंद्र फडणवीसोशी तो जाणून बुजून देत नाही आता ते जर राजकीय भाषा बोलत नाही राजकीय स्टेटमेंट करत नाही काही विषयच काढला नाही देत नाहीत मानल्याच्या नंतर पुढं पाडापाडी करतोय का काय करतोय आता हा मनोहर तारगे पाटलाचा दोष नाही सगळा मराठा समाज मानणार आहे कारण मी आता संधी दिली आणि त्यांनी पण ही संधी समजून हे काम करायला पाहिजे कारण मला फक्त समाजाला आरक्षण आहे नाही दिला ना बोंबलायचं नाही मग माया असे बुडगे टेकवायला लागेल ना तर आयुष्यात पण मी